नमस्कार मंडळी, तर आज आपण कच्च्या तांदळापासून नाश्ता करणार आहोत. नेहमीचा तोच तोच नाश्ता जर खाऊन कंटाळा आला असेल तर हा काहीतरी हटके वेगळा असा नाश्ता आहे. बनवायला एकदम सोपा आहे, पचायला हलका आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बघू शकता एकदम मस्त स्पॉन्जी आणि आतून जाळीदार असा आपला हा नाश्ता झालेला आहे. त्याचबरोबर आज आपण खोबऱ्याची चटणी कशी परफेक्ट करायची ते सुद्धा पाहणार आहोत. आणि इथं फायनली आपला खाण्यासाठी नाश्ता तयार झालेला आहे. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण कच्च्या तांदळाचा नाश्ता करत असल्यामुळे आपल्याला हवे तांदूळ, तर तांदूळ इथं 2 वाटी इतके घेतलेले आहेत. तर हा तांदूळ घरात आपण जो भात शिजवतोय तोच घ्यायचा, तुम्ही राशनचा घेतला तरी चालेल. तर माझा हा राशनचा नाही, थोडासा वेगळा तांदूळ आहे. तांदूळ आपल्याला अगोदरच नीट करून घ्यायचे आहेत, कधी कधी त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात त्याच्यामुळं. तर बघा नंतर आपल्याला तांदूळ हा 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे एका बाउलमध्ये मी भरपूर पाणी घालून 2 ते 3 पाण्यातनं धुवून घेतला आहे. नंतर आपल्याला एक 2 ते 2.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 4 ते 5 तासासाठी तांदूळ हे भिजत ठेवणार आहोत. तुम्ही रात्री भिजत ठेवला आणि सकाळी नाश्ता करायला घेतला तरीसुद्धा चालेल. बघा इथे आपल्याला हवा आता रवा, तर पाव वाटी इतका रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक लिंबूचा रस पिळत आहे. तुम्ही अर्धी वाटी ह्याच्यामध्ये दही घातला तरी चालेल, पण ह्याच्या अगोदर मला कमेंट येत होती दही नसलं तर काय करावं म्हणून. तर लिंबू तर घरामध्ये असतोच, तर एक लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे रवा भिजण्या इतपत. तर अशा प्रकारे रवा आपला भिजण्या इतपत पाणी घातलेला आहे. आता आपण झाकण ठेवून हा बाजूला ठेवून घेणार आहोत. तर जेव्हा आपण नाश्ता करणार आहोत ना त्यावेळेसच आपल्याला रवा अगोदर एक 10 मिनटं भिजत घालायचा आहे. तर 4 तासानंतर बघू शकता इथे तांदूळ छान असे भिजले गेलेले आहेत. आणि मग आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सरला वाटत असताना ह्यातलं पाणी जास्तच न घालता असं आपल्याला निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये जितकं मावतंय तितकं आपल्याला हे तांदूळ घालून वर थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे बारीक असं वाटलं जातं. आता हे मिक्सरला आपण छान असं बारीक करून घेणार आहोत. बघू शकता ह्या टाईपचं असं आपलं बारीक झालेलं आहे. आता हे बारीक झालेले तांदूळ जे वाटलेत ना ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बाकीचे सगळे जे तांदूळ होतं ना ते सुद्धा वाटून घेणार आहे. मिक्सरला असं तांदूळ वगैरे लावत असताना ना छोटंच मिक्सरचं भांडं घ्यायचं, म्हणजे ना ते बारीक होतं छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बघा एक 10 मिनिटं अगोदर रवा भिजत घातला होता, तर तुम्ही ह्या तांदळामध्ये घालून मिक्सरला लावू शकता, पण माझं तांदूळ भरपूरच होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणून मी तेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये लावलं नाही. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेला रवा घालून तो सुद्धा एकदा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे आपला होणारा नाश्ता एकदम मस्त स्पॉन्जी असा होतो. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं 2 ते 3 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. आता हे छान असं फेटून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 20 मिनिटासाठी आपण असंच पीठ भिजण्यासाठी ठेवूयात.
तर एक 20 मिनिटानंतर बघा छान असं पीठ भिजलेलं आहे आणि थोडंसं घट्टसर तुम्हाला दिसत असेल, बघू शकता इथे. मग आता ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आवडीनुसार भाज्या. तर इथं बघा मी एक गाजर ह्याच्यावरचं साल काढून छोटे छोटे असे बारीक तुकडे केलेत ते घातले. एक हिरवी मिरची बारीक चिरलेली घातली, भरपूर अशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तडका देऊयात. ते म्हणजे बघा एक पळी तेल छान गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे घातले. छान ही फोडणी आपली फुलली की मग आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालून छान असं फेटून घ्यायचं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात तुम्ही आणखीन भाज्या घालू शकता. तर मला तर ह्याच्यामध्ये गाजर आवडतं म्हणून इथे मी गाजर घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये सिमला मिरची, कांदा किंवा आपला वाटाणा म्हणजे मटराचे दाणे ते घातला तरीसुद्धा. हे मिश्रण छान असं फेटून झालंय. ज्याच्यामध्ये आपल्याला मिश्रण शिजवायचं आहे त्याच्यामध्ये बटर पेपर आणि तेल आपण लावून घेणार आहोत. तर इथं मी डब्यामध्ये शिजवणार आहे. तुम्ही एखादा ताट घेतलात, त्याला तेल लावून घेतलात तरीसुद्धा हा नाश्ता सहज निघतो. बटर पेपर लावायची काहीच गरज नाही आहे. नंतर बघा आपल्याला ही पूर्वतयारी अगोदर करायची आहे. मग मिश्रणमध्ये आपल्याला इनो घालायचा आहे. तुम्ही इथे अर्धा चमच खाण्याचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी एक इनोचं पॅकेट घालत आहे. ह्याने आपला नाश्ता हा होणार एकदम स्पंजी जाळीदार असा होईल. मग ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालून छान असं आपण हे सुद्धा फेटून घेणार आहोत. म्हणजे आपला होणारा नाश्ता एकदम हलका फुलका असा होतो. आता छान असं हे फेटून झालंय. इनो घातल्यानंतर लगेचच आपल्याला नाश्ता करायला घ्यायचा आहे, नाहीतर नाश्ता आपला पाहिजे तसं होत नाही, बसला जातो, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. छान असं टॅप करून घेतलेलं आहे. तर गॅसकडे वळूया. तर गॅसवर बघा मी अगोदरच कडेमध्ये पाणी उकळवायला ठेवलं होतं एक ग्लासभर इतकं. नंतर त्याच्यामध्ये स्टँड ठेवला, तयार केलेला डबा ठेवला आणि वरती झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. तर त्यासाठी बघा एक छोटी वाटकी इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे पातळ चिरलेलं, एक छोटी वाटकी फुटाणे डाळ आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि छान मिक्सरला वाटून घेतलं. आता भरड असं वाटलंय, मग ह्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरला छान असं वाटून घेतलं. तर बघा इथे आपली झटपट पटकन होणारी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये एक चमच दही किंवा चिंच किंवा अर्धा लिंबू पिळला तरीसुद्धा चालेल. तर मी तरी सिंपलमध्येच अशी चटणी करते जेणेकरून ती खायला खूप छान लागते. तर मिक्सरच्या भांड्याला बरंच असं आपली चटणी लागली जाते. मग मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून आपल्याला ते भांडं खंगाळून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता आपण चटणीला तडका देणार आहोत. त्याच्यासाठी एक पळी तेल इतकं कडकडीत गरम करून घेतलं. मग याच्यामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे आणि कढीपत्त्याची पानं घालून छान अशी आपली फोडणी फुलली की मग चटणीवरती घालून घेणार आहोत आणि चटणी मिक्स करून घेऊयात. बघा ही तर झटपटवाली आपली खोबऱ्याची चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण ही बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा इथे 10 मिनटं झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला चाकू टूथपेस्ट घालून चेक करायचं आहे हे क्लीन निघतंय का. तर क्लीन निघतंय म्हणजे आपला हे शिजलाय नाश्ता असं समजायचं.
आता आपला डबा खाली काढून घेऊयात आणि थोडंसं थंड झाला की मग ह्याच्या कडा अशा आपण सोडून घेणार आहोत. म्हणजे आपला हा नाश्ता ना लगेच डब्यातनं सेपरेट असा होतो. तुम्ही ताट एखादा घेतला त्याच्यामध्ये केला तरीसुद्धा चालेल, सहज हा नाश्ता निघतो. नंतर हा डबा आपल्याला पालथा घालून पाठीमागनं असं थोपटायचा आहे, म्हणजे तो नाश्ता आपला सहज निघला जातो. मग इथं आपण नाश्ता डब्याला चिटकू नये म्हणून बटर पेपर जो लावला होता ना तो बटर पेपर काढून घेतला आणि नाश्ता बघा एकदम मऊसूत असा झालेला आहे. तुम्हाला इथं मी हातात घेतल्यानंतर समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आता तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. म्हणजे समोस्याचा आकार कसा असतो त्रिकोणी तसा कापला तरी चालेल, किंवा लांब आकारामध्ये कापला तरी चालेल, किंवा अशा आकारामध्ये ढोकळा कसा असतो तसा कापला तरी चालेल. तर छान इथं असे मी बारीक बारीक ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरूनसुद्धा आता फोडणी घालून हा नाश्ता खाल्लात तरीसुद्धा खायला खूप छान असा लागतो. किंवा हा नाश्ता तुम्ही थोडंसं जिरे मोहरीची फोडणी देऊन पॅनमध्ये फ्राय करून घेतला तरीसुद्धा खायला खूप भारी लागतो. तर हा नाश्ता तर मी आता चटणीसोबत असाच खाणार आहे, मस्त लागतो. तर इथं आपली तयार चटणी, नाश्तासुद्धा आपला तयार आहे. बघा पटकन झटपट असा नाश्ता झालेला आहे. तर तुम्हाला हा नाश्ता सकाळी बनवायचा असेल तर संध्याकाळीच तांदूळ भिजत घाला, सकाळी मिक्सर लावून एक 10 मिनटं भिजत ठेवा आणि मग नाश्ता करायला घेतला तरीसुद्धा चालेल. मग कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्ही ह्या नाश्त्याला काय म्हणाल मला नक्कीच कमेंट करून सांगा. तसं तर हा तांदळाचा ढोकळा म्हणायला काहीच हरकत नाही, पण तुमचं याच्यावर काय मत आहे नक्कीच मला कळवा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.